नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये वनसेवक गट ड या पदांकरिता 12,991 पदांची भरती होणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला वेतन श्रेणी जी आहे S1 15,000 ते 47,600, ज्यातील मूळ वेतन 15,000 रुपये असून जे बाकीचे भत्ते आहेत जसं महागाई भत्ता 6,900 रुपये, घरभाडे भत्ता 3,600 रुपये, स्थानिक पूरक भत्ता 90 रुपये, वाहतूक भत्ता 1000 रुपये, कायम प्रवास भत्ता 1,500 रुपये, असं एकूण 28,090 असा तुम्हाला पगार मिळू शकतो, ज्याची पात्रता फक्त 10वी पास आहे. लक्षात घ्या, यामध्ये तुम्ही जर पात्रता बघितली तर केवळ 10वी पास शैक्षणिक अर्हता आहे आणि जास्तीत जास्त 12वीपर्यंत असावं. ज्यांनी उच्च एक प्रकारे शिक्षण घेतलेलं आहे अशा विद्यार्थ्यांनी इथे फॉर्म भरून खालच्या विद्यार्थ्यांवर अन्याय होऊ नये याकरता इथं स्पष्टमध्ये उल्लेख केलेला आहे की 12वी पास न ठेवल्यास उच्च शिक्षित उमेदवाराकडून जास्तीत जास्त लाभ घेतला जाऊन कमी शैक्षणिक अर्हता असणाऱ्या उमेदवारांना संधी मिळणार नाही. याकरिता ते काय करणार आहेत, फक्त किमान 10वी पास ही शैक्षणिक अर्हता असणारा विद्यार्थी अर्ज भरू शकतो. ठीक आहे, अधिक माहितीसाठी तुम्ही मला संपर्क करू शकता.